तर शुभ सकाळ. या सह्याद्रीमध्ये, या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात दडलेल्या सर्व माझ्या किंवा वसलेल्या सर्व माझ्या बंधू भगिनींना सर्वांनाच आजच्या या दिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. आजच्या ब्लॉगमध्ये मी सर्वांचं खूप खूप स्वागत करतो. तर मित्रांनो, आम्ही या सह्याद्रीमध्ये राहतो. या सह्याद्रीतील वनस्पती असो किंवा काही काटेरी वनस्पती, नदी, नाले, ओढे सर्वांनाच आम्ही सोबती घेऊन हा हे जीवन जगत असतो. तर मित्रांनो, आजच्या या ब्लॉगमध्ये मला एवढंच सांगायचं आहे की सह्याद्रीचे असलेलं आमचं नातं नेमकी कोणत्या प्रकारचं आहे तेच सांगायचं आहे मला. तर मित्रांनो बघा, तर मित्रांनो या सह्याद्रीचं एक तुम्हाला होय म्हणून दाखवतो मित्रांनो. सुखा समाधानान राहतो रनात, निसर्गाशी आहे आमचा तूट हे नात. झोपडीत राहतो आम्ही राजावानी, गोड गोड मंजूळ गातो आम्ही गाणी. अशा प्रकारचे ही आमच्या निसर्गामध्ये आम्ही अशा प्रकारे राहतो. सुखसमाधान मस्तपैकी रानात राहतोय आणि गोड गोड झोपडीत म्हणजे झोपडीत राहून मस्त गोड गोड गाणे गाणे गातो. तर मित्रांनो, आऊत बी चालन ना आमचा नांगर बिंगर, तर आम्ही मस्तपैकी नाही का म्हणजे आजच्या आमचे आजे आजे पणजे जसे गायचे तसे मस्तपैकी गाणं बिणं गाऊन चल माझ्या सर्जा चल माझ्या अर्जा असं काही गाणं नाही का, सर्व गाणं गाण्याचा प्रयत्न आम्ही करतोय. कारण त्या निसर्गात आम्हाला गेल्यानंतर बरोबर ते आठवते नाही का, गाणं बिणं सर्व काही आठवते. तर जुन्या काळाची ज्या आठवणी आहेत मित्रांनो, अशा प्रकारचं वनस्पती, नवीन नवीन वनस्पती आता यांचे उगम होते. आणि हे छोटे छोटे गवत पण दिसते तुम्हाला, बघू शकता सर्व इकडे हिरवगार गवत आहे मस्तपैकी. बघा इथं पण एक छोटीशी वनस्पती हे झाले उमलले. तर अशाच प्रकारच्या नवीन नवीन वनस्पती या सह्याद्रीमध्ये बघू शकता तुम्ही, सर्व हिरवगार वातावरण आहे. आणि तुम्ही या वातावरणाचा आनंद घ्यायला लवकरच या, कारण थोड्याच दिवसात ही हिरवळाई अनेक अजून फुलणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळे तुम्ही या आणि या हिरवाळीचा. तर आता हे बघा, हे आकाशाचं झाड आहे मित्रांनो, बघू शकता किती उंच आहे बघा. पहा मित्रांनो, तर बघा अशा छोट्या छोट्या वनस्पती उमलल्या आहेत, मस्तपैकी वातावरण आहे इकडं सगळं डोंगर दऱ्यामध्ये. मित्रांनो, कोण कोणा या स सह्याद्रीचा आणि या हिरवाळीचा आनंद घेतलाय सरा कमी मध्ये मला नक्की कळवा मित्रांनो, कारण हा आनंद प्रत्येकाच्या नशिबात नसतोच मित्रांनो. त्याच्यामुळे हा आनंद घेण्यासाठी सर्वांनी गावाकडे आलंच पाहिजे, कारण हा आनंद म्हणजे एक प मनाची श्रीमंती आहे. कारण आमच्या आम्हाला नाही, आम्हाला असा कधी वाटतच नाही का असा आपल्या गप्पा का पैसा असावा, आपण मुंबईला असावा, इकडं तिकडं असावा. कारण या सह्याद्रीमध्ये जेवढं सुख आहे ना मित्रांनो, कुठंच सुख नाही. कारण एकदम मनाला एकदम शांतता, कितीही कर्जाचं ओझं असलं तरी गावाकडे माणूस एकदम मस्तपैकी हॅपी राहतोय, मजेत राहतोय. त्याच्यामुळे आम्ही पण एकदम मजेत आहे, एकदम हॅपी आहे मित्रांनो. आम्हाला किती पण म्हणजे किती पण लोड असला, टेन्शन असलं की आम्हाला काहीच वाटत नाही, एकदम फार काहीच वाटत नाही, म्हणजे काहीच वाटत नाही. कारण वातावरणच असं मोकळं आहे ना, त्याच्यामुळे काहीच वाटत नाही. कारण एकदम शुद्ध हवा, मेंदूवर असं म्हणजे डोक्याला असा हेच लागत नाही, असा जडच पडत नाही ना. कसं काय पडणार आहे मित्रांनो, एवढी शुद्ध हवा आहे. कारण वनस्पतीच एवढ्यात का डायरेक्ट बघा तुम्ही चिटकून एकदम एकेला आहे, नो टेन्शन, मस्तपैकी ऑक्सिजन भेटत आहे, एकच नंबर आणि वातावरण. आणि चल मित्रांनो, मग त्याच्यामुळे आम्हाला काही टेन्शन बिन्शन काही येतच नाही, कधीच येत नाही. आणि हा या आमचा आनंद, आम्ही याच्यातच मस्तपैकी मस्त आनंदात राहतोय. तर बघू शकता तुम्ही, आणि तुम्ही पण या इकडे येऊन बघा, म्हणजे तुम्हाला जर टेन्शन बिन्शन असेल तर या निसर्गामध्ये, या सह्याद्रीमध्ये येऊन बघा, तुमचं टेन्शन नक्कीच गायब होईल. कारण सह्याद्री ही अशी अनेक अंगी. तर मित्रांनो, आता थोड्याच दिवसात पावसाचं आगमन होईल, म्हणजे चौकडून सर्व सह्याद्री ही फुलांनी नटलेली दिसेल तुम्हाला. या सह्याद्रीमध्ये वावरताना आम्हाला इतका अतिशय आनंद होतोय की आम्हालाच अभिमान वाटतोय की आमचा जन्म या सह्याद्रीमध्ये झाला. खरोखरच खूप अभिमानाची गोष्ट आहे. आणि मित्रांनो, दररोजच्या आमच्या जीवनामध्ये म्हणजे ओढे, नद्या, झाडे, वनस्पती आणि आता जे नुसतंच रान हिरवंगार झालं आहे, त्याच्यामुळे या हिरवंगार रानामध्ये अनेक प्रकारच्या भाज्या या निघालेल्या आहेत आणि त्या सर्व आम्ही भाज्या खायचा खाण्याचा आनंद घेतो. या ज्या निसर्गात ज्या भाज्या जे येतात त्या शरीराला खूप आरोग्यदायी असतात. त्याच्यामुळे सर्वच भाज्या कुरडूची असेल, चाईची असेल, बडद्याची असेल, पेरेची असेल, अशा प्रकारच्या अनेक भाज्या आम्ही खाण्याचा आनंद घेतो. कारण ह्या फक्त सह्याद्रीतच भेटतात, ह्या मुंबई, पुणे इकडे कुठेही भेटत नाही. आणि ह्या भाज्या खाल्ल्याने माणसाला कोणत्याही प्रकारचा आजार होत नाही. त्याच्या तर बघा मित्रांनो, अशा प्रकारचं हिरवंगार मस्तपैकी वातावरण या सह्याद्रीच्या दऱ्याखोऱ्यात तुम्हाला बघायला मिळेल. त्याच्यामुळे सर्वांनी एकदा या सह्याद्रीला भेट द्या आणि सह्याद्रीचं जे सह्याद्रीचा आनंद घेण्याचा प्रयत्न करा मित्रांनो. आम्ही तर दररोज या सह्याद्रीमध्ये वावरतोय, जीवन जगतोय.
अतिशय आनंद आणि सुखसमाधानानं आमचं जीवन या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यात, या सह्याद्रीसोबत आम्ही जगत असतो. त्याच्यामुळे या सह्याद्रीचा आनंद काय आहे ते आम्हाला सांगणं म्हणजे आम्हाला माहिती आहे. जर तुम्हाला आनंद घ्यायचा असेल तर नक्कीच गावाकडे या आणि गावाला भेट द्या. तर मित्रांनो, व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा असाच की आता थोडेच दिवसात पाऊस पावसाचं आगमन होईल, म्हणजे चार पाच दिवसांमध्ये पावसाचं आगमन होईल. आज आहे बारा जून. तर मित्रांनो या, तुम्ही या आणि या सह्याद्रीचा आनंद घ्या. अशाच प्रकारचे नवीन नवीन तुम्हाला आमंत्रित करण्यासाठी आजचा हा ब्लॉग मी सध्या इथं मस्तपैकी माळावरती बसलो आहे, त्याच्यामुळे ते चला म्हणला दोन शब्द बोलून दाखवावे. तर <clears throat> मित्रांनो, आज सह्याद्रीतील अनेक वनस्पती आणि सर्वांचेच सर्वांशीची आपला आज एक परिचय होणार आहे. तर मित्रांनो, मी बघू शकता मी आलो आहे मस्तपैकी रानामध्ये. तर मित्रांनो, या सह्याद्रीशी आमचं एक अनमोल आणि वेगळं नातं आहे, जे नातं इतकं अतूट आहे की ते कधीच तुटू शकत नाही, कारण या सह्याद्रीमध्येच जन्माला आलो आहे आम्ही. त्याच्यामुळे आमच्याकडून आमचा जन्म पण येथेच आणि मूर्ती पण येथेच. त्याच्यामुळे या सह्याद्रीच्या वनस्पती असो सर्वांचेच आमचं एक नाळ आहे, जे नाळ जुळलेले मित्रांनो. तर या सह्याद्रीमध्ये वावरत असताना अनेक वनस्पतींशी किंवा अनेक घटकांशी आमचा स संपर्क येतो. आता थोड्याच दिवसात पावसाचं आगमन होऊन मस्तपैकी नदी नाले मस्तपैकी वाहतील नाही का, तर एकदम मस्त वातावरण राहील. त्याच्यामुळे सर्वांनी गावाकडे येऊन या नदी नाले ओढे सर्वांचा या सह्याद्रीचा आनंद घ्या, मनमोकळा आनंद घ्यावा असं आम्हाला वाटतंय की सर्वांनी या मित्रांनो. मुंबई पुण्यासारख्या सिटीमध्ये राहणाऱ्या सर्व सर्वांना मी आमंत्रित करतो की सर्वांनी येऊन या हिरवाळी हिरवाळीचा आनंद घ्यायचा आहे. तुम्ही बघू शकता सकाळचं वातावरण आहे मस्तपैकी आणि एकदम शुद्ध असं वातावरण आहे, हवा बिवा एकदम शुद्ध, कारण ही एवढी मोकळी हवा मला नाही वाटत कुठं भेटत असेल, या सह्याद्रीच्या कानाकोपऱ्यातच भेटते. तर मित्रांनो बघू शकता तुम्ही मस्तपैकी. आणि सर्वांना मी सांगू इच्छितो की या सह्याद्रीमध्ये वावरत असताना आम्हाला अनेक प्रकारच्या संकटांना सामना करावा लागतो किंवा करावा लागतही नाही, कारण या निसर्गाची आमचं जोडलेले जे अनमोल नाते ते इतकं सुंदर आहे की आम्हाला कुठल्याच प्रकारचं कमी दिलेलं नाही आहे. या निसर्गामध्ये एवढा आनंद भेटतो आम्हाला की आम्हाला असं कधी वाटतच नाही का मुंबईला जावा आनंद घ्यावा, पुण्याला जावा आनंद घ्यावा, असा कधीच वाटत नाही मित्रांनो. त्याच्यामुळे आम्ही एकदम मस्तपैकी फ्रीमध्ये राहतो इकडं, कारण आमचा जन्मच इकडं झाला आहे आणि सगळा काही सगळा मातीतच नाही का. हे माती पण दाखवतो तुम्हाला. तर मित्रांनो आता तुम्ही तर आम्ही नुसता इकडे नाही का गुरे वासरे सर्व काही घेऊन न- न- दररोज आम्ही रानामध्ये अ, वावरत असतो. तर बघू शकता, इथे एक वावर आहे. ह्या वावराशी, या मातीशी आमची जी जुळलेली जी नाळ आहे ती मित्रांनो इतकी कणखर आहे की आमचं हे नातं कधीच तुटू शकत नाही. या सह्याद्रीमध्ये सर्वांना मी अ, मुंबई, पुणेसारख्या सर्व व्हिजिटर्स सर्वांना मी आमंत्रित करतो की आमच्या सह्याद्रीला भेट देण्यासाठी नक्की या अकोले तालुक्यामध्ये या. आणि जर कुणी माझ्या यूट्यूब चॅनलला नवीन असाल तर Pappu Ide Vlog या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.